बोदवड तालुक्यात मनेर, बुमठी, जामठी येथील तसेच येवटी, धोनखेडा, साळसिंगी, जलचक्र, शेलवड येथे सकाळपासूनच मुसळधार दमदार पाऊस सुरू होता. अवघ्या तीन तासात पडलेल्या पाण्यामुळे शेतीचे बांध फुटले तर नाले तुडुंब भरून वाहू लागले. शहरातील नहरांका high school, junior senior college, राष्ट्रीय शिक्षण संस्था, गोरक्षण संस्था यांच्या परिसरातील मागील वाहत असलेला नाला ओसंडून सर्व पाणी परिसरात शिरले, तर भर पावसात विद्यार्थ्यांना सोडून द्यावे लागले. शेतकऱ्यांचाही मका मोडला असून मका कापणी सुरू आहे. या पावसामुळे मका ओला झाला असून कणसे वाहून गेले, त्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. या नुकसानीचे पंचनामे करण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. कृषी विभागाकडून ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचे पडलेल्या पावसामुळे नुकसान झाले असेल, त्यांनी पीक विमा भरला असेल तर त्या शेतकऱ्यांनी बहात्तर तासाच्या आत विमा कंपनीकडे फोटोसह ऑनलाईन तक्रार करण्याचे आवाहन केलं आहे. मनोर बुद्रुक येथील शेतकरी उल्हास वाघ यांचा मका मोडला असून तो पाण्यात वाहून गेला आहे. तर बोदवड तालुक्यातील शेतकऱ्यांची हीच अवस्था झाली आहे. बोदवड येथील धनराज पाटील यांच्याही शेतातील मका वाहून गेला असल्याचं त्यांनी सांगितलं. एकंदरच शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास लहरी पावसाने हिरावून घेतला आहे. Jan Jagar Marathi साठी सतीश बावस्कर, बोदवड.